घटस्थापनेच्या काळात देवघरात करा या दहा गोष्टी लक्ष्मी कायम घरात वास करेल श्री स्वामी समर्थ मित्रांनो देवघरातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळात ठेवावी सकाळी सकाळी तुपाचा दिवा लावावा देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते देवघरात एकाच देवाच्या जास्त मूर्ती असू नये मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धारून नेते मग आपल्याला सवडीने कोणी कितीही वेळ द्यावा त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे त्याचबरोबर देवपूजेत काही कळत न कळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमांचे पालन करावे तीन ऑक्टोंबर रोजी नवरात्र सुरू होत आहे त्यामुळे घटस्थापनेआधी दिलेले बदल अवश्य करा देवपूजा ही देवांची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो धू दीप अगरबत्ती गंध अक्षता पंचामृत स्नान अर्पण करून देवाला खुलं वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपटणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते घरात सुखसमृद्धी नांदावी यासाठी महत्त्वाचे नियम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी दे। असते ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देवघर ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावे जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला या याव्यतिरिक्त देवघराची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि आवश्यक बदल करा देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे देवघर शक्यतो जमिनीवर असावे जागे अभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षता वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे ठेवावे अक्षता अखंड असाव्यात अर्थात तांदुळाच्या कण्या अक्षता म्हणून वापरू नये तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे पळीने पाणी घालत असताना देवतांना स्नान घालावे पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवघरात ठेवावे पूजेची भांडी तांबे पितळ चांदी किंवा पंचधातूची असावीत पण काचेची स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची वापरू नयेत शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समयी स्वच्छ ठेवत जा त्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्या वेळोवेळी वात बदलून घ्या तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरा एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका देवघरात मेणबत्तीचा वापर करू नका सकाळी तुपाचे निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समयी लावा दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तर दिव्याने दिवा लावू नका स्वतंत्र काडीचा वापर करा रोज दिवे उजळणे शक्य नसले तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाही आणि दिवे स्वच्छ राहतील देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा देवघरात मोजकेच पाच देवमूर्ती ठेवा बाळकृष्ण अन्नपूर्णा शिवलिंग गणपती दत्तगुरू अर्थात स्वामी या व्यतिरिक्त अन्य देवांच्या मूर्ती फोटो असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा देवघरातील मूर्ती किंवा फोटो अभंग अर्थात भंग न पावलेली असावी ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे किंवा त्यांची डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा मध्यमा अनामिका या तीन बोटांचा वापर करून वाहावीत निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावी ताजी फुले व्हावीत ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा बाकी काही शक्य नसले तर गुळ खोबरे गुळदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी संतुष्ट होतात देवघरातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदुळाची आरस करून त्यात ठेवावी धान्य हे सुबत्तेचे लक्षण आहे देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते म्हणून देवीचे आसन धनधान्याने परिपूर्ण असावे देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते सकारात्मकता निर्माण होते देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे मंत्रोच्चार करावा एकशे आठ मण्यांची माळ ओढावी आणि किमान एक, कि एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी या सगळ्या गोष्टींना दोन दोन तास लागतात असे नाही थोडीशी पूर्वतयारी साहित्यांचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ राम कृष्ण हरी जय श्री राम, जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी